City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकत्र येत आपल्या हक्काच्या भावासाठी जोरदार आवाज उठवला. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत अंजनगाव बोर्ड क्षेत्रातील केळीला बुऱ्हाणपूर रावेर बोर्डाप्रमाणे दर देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांनी प्रशासनाचे लक्ष केळी उत्पादकांच्या गंभीर आर्थिक परिस्थितीकडे वेधले. सध्या केळी उत्पादनाचा प्रति क्विंटल खर्च तीनशे ते पाचशे रुपये असून एका झाडामागे ऐंशी ते नव्वद रुपये खर्च येतो. मात्र अंजनगाव बोर्डातील केळीचे दर बुऱ्हाणपूरपेक्षा लक्षणीयरित्या कमी असल्याने शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही वसूल करता येत नाही. रविकांत तुपकर यांनी याप्रसंगी प्रशासनाला सांगितले की बुऱ्हाणपूर बोर्डाचा केळी दर दोन हजार सहाशे रुपये आणि अंजनगाव बोर्डाचा फक्त पाचशे रुपये ही तफावत फार मोठी आहे. बुऱ्हाणपूर व रावेरप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांनाही समान भाव मिळालाच पाहिजे. उत्पादन खर्चावर आधारित दर मिळाला पाहिजे. तुपकर यांनी व्यापाऱ्यांच्या अन्यायकारक पद्धतीवर टीका करत म्हटले, अनेक व्यापारी अंदाजे वजनाने केळी उचलतात. ही कॅरेटवरची लूट थांबली पाहिजे. ॲक्च्युअल वेटची सक्ती केल्यास शेतकऱ्यांचं प्रत्येक किलोचे योग्य मिळतील. शेगाव येथे स्वतंत्र केळी बोर्ड स्थापन करण्याची मागणीही यावेळी केली गेली. यावेळी तुपकर म्हणाले, आपल्या भागात केळी उत्पादन वाढत आहे, त्यामुळे शेगाव येथे केळी बोर्डाची आवश्यकता निर्माण झाली आहे. मी शेतकऱ्यांच्या प्रत्येक लढ्यात खंबीरपणे सोबत आहे. शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारल्यानंतर प्रशासनाने कृषी पणन मंडळातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. प्रशासनाने शेतकऱ्यांचा मुद्दा गांभीर्याने घेत असल्याचे सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केळीला योग्य भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांचा हक्क द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांचा निर्धार आणि संघटित शक्ती यावेळी दिसून आली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केलेल्या या मागणीनंतर केळीला योग्य भाव मिळेल अशा आशा शेतकऱ्यांमध्ये पल्लवित झाल्या आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.